drsampadamunde यांची प्रायव्हेट डायरी हाती आली आहे. भावाचा महत्वाचा जबाब, तीन जण अडकतील आणि I P S सातपुतेंची झालेली एंट्री. दी हिंदू वृत्तपत्राच्या एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या लेखावर आधारित, ज्यामध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांच्या कुटुंबियांनी मृत्यूच्या वेळेच्या फरकावर आणि ऑटोप्सी प्रक्रियेवरती शंका उपस्थित केल्या होत्या. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी आठ वाजता कुटुंबाला मृत्यूची माहिती मिळते, परंतु पोस्टमार्टम अहवालानुसार मृत्यू रात्री अकरा वाजता झाला असल्याचा दावा केला गेला. दुसरीकडे रात्री दीड वाजता मृत्यू झाल्याचा दावा केला गेलाय आणि हॉटेलच्या मालकाने तर तिसराच दावा केला. त्यामुळे हे तीन जे आहेत प्रश्न वेळेचे, त्यावरती बोलणं गरजेचं आहे. डॉक्टर महिलेचा भाऊ प्रशांत मुंडे यांनी हा प्रश्न उपस्थित केला. हे वेळेचं अंतर आणि ऑटोप्सी दरम्यान भावाला उपस्थित राहण्यास केलेली मनाई हे वेगळे संकेत देतात, असा आरोप सुषमा अंधारे यांनी केला होता. संबंधित पोलीस अधिकारी आणि राजकीय नेत्यांच्या दबावामुळे खोटे शवविच्छेदन अहवाल आणि उच्च रक्तदाब असतानाही फिटनेस प्रमाणपत्र जारी करण्यास भाग पाडले जात असल्याचा डॉक्टर संपदा यांच्या डायरीत उल्लेख असल्याचा, सोबतच चार पानी सुसाईड नोटमध्ये सुद्धा उल्लेख असल्याच्या चर्चा. जून दोन हजार पंचवीस मध्ये S D P O Phaltan यांना दिलेली तक्रार, परंतु कारवाई न होणे, हे चार डॉट जर जोडले तर डॉक्टर संपदा यांच्या मृत्यूभोवती अनेक प्रश्न आहेत. आता येऊयात चाकणकर मॅडम यांच्या दाव्या आणि तथ्यावरील मुद्द्यांकडे. सुषमा अंधारेंपासून रुपाली ठोंबरे ते खुद्द अजित पवार यांनीच महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांच्या दाव्यांचा बुरखा फाडला. चाकणकरांचा दावा काय? डॉक्टर मुंडे आणि आरोपी म्हणजे बदने आणि बनकर यांच्यात परस्पर तक्रारी होत्या. डॉक्टरने I C समितीला तक्रार दिली नाही. रियालिटी या विषयात अशी होती की सुसाईड नोट आणि डायरी स्पष्ट आरोप आहे. जून दोन हजार पंचवीस मध्ये S D P O Phaltan यांना तक्रार दिली होती, परंतु कारवाई झाली नाही. I C समिती सक्रिय असली तरी तक्रार नोंदवली नाही, म्हणजे छळ झाला नाही असे नाही, हे यंत्रणेच्या अपयशाला झाकणं झालं. चाकणकरांचा दुसरा दावा, डॉक्टर मुंडे यांना तीन वेळा ट्रान्सफर ऑफर करण्यात आले, परंतु त्यांना फलटणमध्येच राहायचं होतं. रियालिटी काय? छळाच्या दबावामुळे ट्रान्सफर घेणं डॉक्टर संपदा यांना शक्य नव्हतं. हे विधान डॉक्टरांच्या इच्छेने राहण्याचे सांगून छळाच्या आरोपांना चाकणकर यांनी कमकुवत केलंय. डॉक्टर संघटनांनी जसं फायमा, एम ए आर डी याला संस्थागत हत्या म्हटले.
चाकणकरांचा तिसरा दावा, एकवीस ऑक्टोबरला प्रशांत बनकरच्या घरी फोटोवरून वाद झाला. डॉक्टर रात्रभर मेसेज करत होत्या, आत्महत्येची धमकी देत होत्या आणि पूर्वीही त्यांनी धमकी दिल्या होत्या. रियालिटी काय? गोपनीय सीडीआर आणि मेसेजेस सार्वजनिक करणे म्हणजे प्रायव्हसी ब्रीच आहे. मृत्यूनंतर चारित्र्य हनन करणं हे छळाच्या पार्श्वभूमीला विसरून डॉक्टरांच्या भावनिक अस्थिरतेला जबाबदार दाखवण्याचा प्रयत्न चाकणकर करत होत्या. सुषमा अंधारे यांनी याला मृत डॉक्टरची बदनामी सुद्धा म्हटलं. चाकणकरांचा पाचवा दावा, गळफासाने आत्महत्या केली, पोस्टमार्टम अहवाल त्यासाठी दाखला जोडला. रियालिटी हे राजकीय दबाव टाळण्याचा प्रयत्न वाटतो. कुटुंबाने ऑटोप्सी दरम्यान भावाला उपस्थित राहण्यास केलेली मनाई, फोन म्हणजे डॉक्टर मुंडे यांचा आत्महत्या झाल्यानंतर त्यांचा फोन अनलॉक केला गेल्याचा संशय आणि तरी सुद्धा चाकणकर हा विषय आत्महत्या म्हणून डायव्हर्ट करत होत्या. आता येऊयात पुढच्या अपडेट्सकडे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात अनेक शंका उपस्थित केल्या जातात. तरुणीने आत्महत्या केली की तिची हत्या झाली असे प्रश्नही विचारले जातात. शंकांची वावटळही उठू लागल्यानंतर राज्य सरकारने या प्रकरणाचा तपास एस I टीकडे सोपवला. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस I T स्थापन करण्याचे आदेश पोलीस विभागाला दिले. मात्र निंबाळकरांविषयी स्वतः फडणवीसच जज बनले. या विषयात I P S अधिकारी तेजस्विनी सातपुते यांच्या नेतृत्वाखाली एस I T स्थापन करण्यात आली. फलटण उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर तरुणी ही कार्यरत होती. तिने फलटणमधील एका हॉटेलमधील खोलीमध्ये आत्महत्या केली. तिच्या हातावरती सुसाईड नोट लिहिलेली होती. त्यावर निलंबित I P S अधिकारी गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांची नावं लिहिलेली होती. सोबतच माजी खासदार आणि त्यांच्या दोन पी एनचा उल्लेखही होता, मात्र ते टाळलं जात आहे. बदनेनं चार वेळा अत्याचार केल्याचं लिहिलंय, तर प्रशांत बनकरनंही शारीरिक आणि मानसिक शोषण केल्याचा उल्लेख सुसाईड नोटमध्ये स्पष्ट आहे. मात्र चाकणकर मॅडम जे आहेत ते या दोन्ही आरोपींना पाठीशी घालून डॉक्टर संपदा मुंडे यांचं चरित्र हनन करत असल्याचा आरोप होतोय. यामध्ये पोलीस अधिकारी तेजस्विनी सातपुते या प्रकरणाचा तपास करणार आहेत. मयत डॉक्टर तरुणीच्या प्रकरणात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचंही नाव आलंय. त्यांच्या दोन पीएनकडून बोगस पोस्टमार्टम रिपोर्ट देण्यासाठी दबाव टाकला गेल्याची तक्रारही तरुणीकडून केली गेली होती. या प्रकरणात तरुणीची हत्या झाल्याचे आरोप केले जात असून हातावरील सुसाईड नोट दुसऱ्याच व्यक्तीने लिहिले असल्याचं देखील मयत तरुणीच्या कुटुंबियांनी म्हटलंय. या प्रकरणात ठाकरेंच्या शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचं नाव घेतलंय.
फलटणमधील अशा अनेक घटनांमागे निंबाळकर आणि त्यांच्या लोकांचा हात असल्याचा आरोप सुद्धा अंधारे यांनी करत काही पुरावेही समोर आणलेत. डॉक्टर तरुणी मृत्यू प्रकरण गुंतागुंतीचं बनलंय, अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. त्यामुळे सरकारने या प्रकरणाचा तपास एस I टीकडे सोपवलाय. I P S अधिकारी तेजस्विनी सातपुते यांच्या अध्यक्षतेखाली एस I T नेमण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास तात्काळ सुरू करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. डॉक्टर महिलेने आत्महत्या केलेली नसून तिची हत्या झाल्याचा आरोप वारंवार मुंडेंच्या कुटुंबियांकडून आणि विरोधकांकडून सुद्धा करण्यात येत आहे. आता या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा यासाठी मोठा निर्णय घेण्यात आला. विरोधकांचा वाढत चाललेल्या दबावामुळेच सरकारने हे पाऊल उचललं असल्याचं बोललं जात आहे. दोन हजार बारा सालच्या I P S अधिकारी असलेल्या तेजस्वी सातपुते यांनी सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात पोलीस अधीक्षक पदाची मोठी जबाबदारी याआधी सांभाळली आहे. त्यांचा या भागात काम करण्याचा अनुभव लक्षात घेऊनच सरकारनं त्यांच्याकडे फलटण येथील डॉक्टर महिला आत्महत्येसारख्या गंभीर प्रकरणाचा तपास देण्या दिले असल्याची माहिती जी आहे ती समोर आली. आता I P S Satpute या सुषमा अंधारे यांचे काही दावे, रुपाली चाकणकर यांनी आरोपींना केलेले डिफेंड आणि रुपाली ठोंबरे यांनी रुपाली चाकणकरांना पदावरून काढा ही केलेली मागणी, अजित पवारांनी चाकणकरांना सुनावलेले खडेबोल, या सगळ्या गोष्टीमुळे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांचं पद आणि त्या स्वतः धोक्यात आलेल्या आहेत. आता या सगळ्या गोष्टींमध्ये डॉक्टर संपदा यांची पर्सनल डायरी समोर आली आहे, ज्यामध्ये कशा पद्धतीने चुकीचं पोस्टमार्टम रिपोर्ट दिलं जायचं, व्यक्तीचं नाव, वय या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आहे. त्यामुळे तरी जे माजी खासदार आहेत, जे पोलीस स्वतःला डिफेंड करतायत, हे सगळे उघडकीस येतील असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.